नाशिकच्या सिडकोतील माऊली लॉन्स महालक्ष्मी नगर या ठिकाणी श्री या ज्वेलर्स दुकानावर भर दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास दरोडा पडल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की श्री ज्वेलर्स या दुकानाचे मालक घोडके व त्यांची पत्नी हे दुकानात बसलेले असताना दोन अज्ञात इसम तोंडाला रुमाल बांधून आले व त्यांनी घोडके यांना बंदुकीचा धाक दाखवत लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज लुटून पसार झाले. भरदिवसा रहदारीच्या ठिकाणी दरोडा पडल्याने सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह संपूर्ण पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. भर दिवसा दरोडा पडल्याने परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. या दिवसात झालेल्या लुटीवर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जणं दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलाय का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, ते बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला?
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल 3 जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
ओके.
बसलेली होती मी, हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होते. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं, दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
तुमचं नाव काय?
मनीषा गोडके.
साधारण किती लाखांचा ऐवज नेला आहे?
300 ग्रॅम जास्त असेल ना.
किती?
300 ग्रॅम, 300 ग्रॅम.